चला जॉईन व्हा सर्वांनी. आवाज येतोय का पहा? हॅलो, <clears throat> पहिले जॉईन व्हा सर्वांनी. आवाज येतोय का पहा? यस, हो त्याच्यात बरं बरं, थांबा थांबा. इकडे पहा, संसद रत्न पुरस्कार. आता पहिली गोष्ट क्लिअर करा, तुम्हाला परीक्षेमध्ये संसदेवर कधी कधी प्रश्न विचारला जातो. हे पहा, संसद, आपल्या भारताला संसद असावी बाळांनो, ए बाबन्या, यासाठी राज्यघटनेमध्ये कलम एकोणऐंशी आहे. याच्यासाठी राज्यघटनेमध्ये कलम काय आहे? एकोणऐंशी. प्रत्येक गोष्टी क्लिअर करा, ताण घेऊ नका. आपण बेसिक वे प्रत्येक गोष्टी पाहणार आहोत. यस, हो, तुला पण पुरस्कार भेटणार, त्यासाठी तुला <clears throat> गाऊनवर पळावं लागणार. हां, आता मला सांगा, संसद म्हणजे तुम्ही जर एक गोष्ट क्लिअर केली तर तुम्हाला माहीत असेल की बाबा राज्यघटना, इकडे पहा, प्रकरण पाच, याच्यामध्ये इथं प्रथम स्थानी येणारा जो व्यक्ती आहे का त्याचं नाव आहे राष्ट्रपती. आपल्या भारताला राष्ट्रपती असावा यासाठी कलम आहे बबन्या बावन्न. राष्ट्रपती पद आपण स्वीकारलं इंग्लंड आणि फ्रान्सकडून. मेन गोष्ट क्लिअर करा. मग राष्ट्रपती पहिल्यांदा कंट्रोल करतोय कशावर? केंद्र सरकारवर. राष्ट्रपती कंट्रोल करतोय दुसऱ्यांदा कशावर? राज्य सरकारवर. पण राज्य सरकारच्या कामामध्ये प्रत्यक्ष राष्ट्रपती हुडबुड करत नाही. मग तो इथं त्याच्या लेवलवर एक व्यक्ती निवडतो, त्याचं नाव असतंय राज्यपाल. काय असतंय? राज्यपाल. पहा, सर्वात महत्त्वाची गोष्ट, कलम एकशे त्रेपन्न, कलम एकशे पंचावन्न. हा, प्रत्येक गोष्टी क्लिअर करा. आता इकडे पहा, केंद्र सरकार तीन पद्धतीनं काम करतंय. मग याच्यातलं पहिलं काम आहे संसद. मग संसदेत प्रमुख दोन अंग, प्रथम सभागृह लोकसभा आणि द्वितीय सभागृह राज्यसभा किंवा वरिष्ठ सभागृह राज्यसभा, कनिष्ठ सभागृह लोकसभा. मग लोकसभेसाठी कलम आहे एक्क्याऐंशी, राज्यसभे राज्यसभेसाठी कलम आहे ऐंशी. कळलं? आता इकडले खासदार आहेत पाचशे त्रेचाळीस, इकडले खासदार आहेत दोनशे पंचेचाळीस. कळलं? तर या दोघांनाही आपण पुरस्कार देतो, संसद रत्न पुरस्कार. आता यानंतर इथं येणारी जी व्यवस्था आहे तर ती आहे, इकडं पहा, पंतप्रधान आणि त्याचं मंत्रिमंडळ. नीट लक्षात घ्या ए बबन्या, पंतप्रधान आणि त्याचं मंत्रिमंडळ. इथं आहे न्यायव्यवस्था, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, सर्व गोष्टी. हा, तुला भारतरत्न पुरस्कार देता येईल, पण तू यात फॉल्ट असल्यामुळे तुला तो देता येत नाही. हा, एवढं लक्षात घे. पहा, मग इकडं काय बाबा, तर इकडं आहे विधानसभा. काय बाळा इकडं? विधानसभा. आता इथं काय आहे? विधान परिषद. कळलं? अलीकडं लंडनमध्ये काही लोक आपल्या इकडले गेले ते पुरस्कार घ्यायला. विधान परिषद, इकडं सी एम आणि त्याचं मंत्रिमंडळ. कळलं? मग विधानसभा आली की म्हणजे अठरा वर्षापेक्षा वरील ज्याचं नाव मतदार यादीमध्ये आहे असे तुम्ही आम्ही. कळलं का? मग आपला अप्रत्यक्ष संबंध येतो आमदारासोबत. कोणासोबत येतो? आमदारासोबत. तसं इथं याला मतदान करणारे अठरा वर्षापेक्षा वरील ज्यांचं मतदार यादीत नाव आहे असे आपण आहे ना दलिंदर, जे की जात पाहतो, धर्म पाहतो, त्याचा विकास पाहत नाही, पाहुणा पाहतो, राहुणा पाहतो, भावकीतला पाहतो, वाड्यातला पाहतो, पाच वर्ष आपल्या उरावर घेतो, कुठला विकास करत नाही आणि पुन्हा बोंबलत बसतो, यानं काहीच केलं नाही. कळलं? आता एक गोष्ट क्लिअर करा, नगरपालिका नगर परिषद याच्या निवडणुका आल्यात, उद्या त्याच्यावर लय इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे आपला. कळलं का? हा, मग तुम्हाला कळणार की क्या क्या होता है. यस, चल ध्यान द्या. आता पहा पुरस्कार. <clears throat> कोणता पुरस्कार? संसद रत्न पुरस्कार. आपल्या भारताला संसद असावी यासाठी कलम एकोणऐंशी बबन्या. संसद रत्न पुरस्काराची सुरुवात, मग सुरुवात कधी झाली? तर सुरुवात झाली दोन हजार दहाला. सुरुवात कोण केली? सुरुवात केली ए पी जे अब्दुल कलाम यांनी. म्हणजे कोणाच्या प्रेरणेतून तयार करण्यात आली? अब्दुल कलाम यांच्या. तुम्हाला माहित आहे अब्दुल कलाम आपल्या भारताचे राष्ट्रपती होते दोन हजार दोन ते दोन हजार सात.
ए पी जे अब्दुल कलाम. दोन हजार सात ते दोन हजार बारा भारताची पहिली महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील. दोन हजार बारा ते दोन हजार सतरा कोण होते? प्रणव मुखर्जी. कोण होते बबन्या? ज्यांना अलीकडचा भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. कळलं का? सेहेचाळीसाव्या क्रमांकाचा प्र प्रणव मुखर्जी, सत्तेचाळीस सेहेचाळीसावा सत्तेचाळीसावा भूपेन हजारिका आणि अठ्ठेचाळीसला होता नानाजी देशमुख. आणि पुढे दिले पाच. त्याच्यामध्ये पाहिलं असेल कर्पुरी ठाकूर, त्यामध्ये आपण पाहिलं पी व्ही नरसिंहराव, त्यानंतर नाही सॉरी व्ही पी सिंग, त्याच्यानंतर चौधरी चरण सिंग, लालकृष्ण आडवाणी, पाहिलं का आपण, आणि एस स्वामीनाथन. बबन्या, आता पहा दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस राष्ट्रपती रामनाथ कोविंद आणि दोन हजार बावीस पासून आतापर्यंत आहेत द्रौपदी मुर्मू. बबन्या, ए बाळा, यांच्या कालावधीत पुरस्कार सुरू झाला आहे. यांच्या प्रेरणेनं यांचा जन्मदिवस पंधरा ऑक्टोबर आपण साजरा करतो वाचन प्रेरणा दिन म्हणून. कुठं? तर भारत सरकारमार्फत. त्यांचा जन्मतारीख पंधरा ऑक्टोबर, त्यांचा एकोणऐंशीवा वाढदिवस साजरी करतय इनो नावाची संघटना. काय तर विद्यार्थी दिवस, हे आपल्याला माहित पाहिजे. तर आपल्या भारतामध्ये सात नोव्हेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शाळेतला पहिला दिवस आपलं राष्ट्र साजरं करतंय विद्यार्थी दिन म्हणून. म्हणजे दोन्ही गोष्टी आपल्याला माहित पाहिजे. जागतिक विद्यार्थी दिन आहे पंधरा ऑक्टोबर, तर राष्ट्रीय विद्यार्थी दिन आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या शाळेतला पहिला दिवस सात नोव्हेंबर. ओके, आता मेन गोष्ट लक्षात घे बबन्या, हे पुरस्कार काय पुरस्कार? पुरस्काराचं नाव आहे संसद रत्न पुरस्कार. आता पुरस्कार कोणाला बी देतात का? नाही. मग हा पहिला पुरस्कार हंसराज गंगाराम आहेर कोणाला दिला? प्रथम पुरस्कार. प्रथम पुरस्कार कार्यक्रम पार पडला चेन्नईला आणि या चेन्नईमध्ये आपण दिला पहिल्यांदा हंसराज गंगाराम आहेर. कळलं? यांना हा पहिला पुरस्कार देण्यात आला. अलीकडे पहा, महत्वाची गोष्ट आहे की बाबा प्राईम पॉइंट फाउंडेशन, तुम्हाला विचारलं हा पुरस्कार कोण देते, तर प्राईम काय म्हणते प्राईम पॉइंट फाउंडेशन नावाची संस्था हा पुरस्कार देते. चला, पुरस्कार कोण देते? प्राईम हा पुरस्कार देणारी संस्था प्राईम पॉइंट फाउंडेशन ही संस्था काय करते, हा पुरस्कार देते. आता पुरस्कार औषा गौशा नौशाल देत नाही किंवा त्या संसदेत जाऊन एकमेकाला तंबाखू देणारा देत नाही किंवा संसदेत जाऊन खुर्च्या उचलणारा देत नाही, संसदेत जाऊन शिवीगाळ करणारा देत नाही किंवा संसदेत जाऊन झोपा काढणाराला देत नाही किंवा संसदेत जाऊन कधीच काही बोलला नाही म्हणून देत नाही किंवा त्याला हिंदी बोलता येईना, इंग्रजी बोलता येईना, मराठी तर बोलताच येईना, तशाला ते पुरस्कार भेटत नाही. आणि म्हणून लक्षात घ्या की हा जो पुरस्कार आहे कोणाला दिला जातो, तर पुरस्कार देत असताना बबन्या पहिल्यांदा हे जे सभागृह आहे, मग सभागृह कोणतं, तर सभागृह दोन आहेत, एक सभागृह आहे लोकसभा आणि एक सभागृह आहे राज्यसभा. राज्यसभा कल सभागृहासाठी कलम ऐंशी, लोकसभा सभागृहासाठी कलम ऐंशी एक्याऐंशी. मग या दोन सभागृहातला कुठलाही एक सदस्य ज्याला आपण खासदार म्हणतो, ज्याला आपण काय म्हणतो, <clears throat> मेंबर ऑफ पार्लिमेंट, काय म्हणतो आपण त्याला, मेंबर ऑफ पार्लिमेंट म्हणतो. तर अशाने त्या संसदेमध्ये प्रश्न उपस्थित करणे, जे वादविवाद असेल, कळलं का, त्या वादविवादामध्ये मध्ये त्यानं भाग घेतलेला पाहिजे. नाहीतर मला काय घेणे, अख्खा देश कोणी लुटू द्या, मी काही बोलणार नाही, त्याला हा पुरस्कार नसते. कळलं का? ए बबन्या, त्यानं प्रश्न उपस्थित केला पाहिजे. त्याच्या मतदारसंघामध्ये पाणी नाही, यानं म्हणून नाही माया घरी मस्तंग प्लांट लावलेला आहे, मला काय घेणं आहे, मतदारसंघातले लोक मरू द्या, नाही, त्यानं प्रश्न उपस्थित केले पाहिजे. यस, त्यानं विधेयकावर चर्चा केली पाहिजे. हे विधेयक चुकीचं कसं, बरोबर कसं, यावर आपलं मत मांडलं पाहिजे. होला हो म्हणून दन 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 टेबल वाजीला ना पाहिजे. कळलं का? मेंबर ऑफ पार्लिमेंट म्हणून त्याचं काम आहे वादविवाद, एखाद्या गोष्टीवर वादविवाद झाला पाहिजे तर आपल्या पक्षाची बाजू त्यांना काय पडले मांडली पाहिजे, निपक्षपाती पद्धतीनं मांडली पाहिजे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, तो जास्तीत जास्त किती दिवस उपस्थित राहिलाय यावरून, त्याच्यानंतर त्यानं त्याचा निधी त्याच्या मतदारसंघामध्ये कसा खर्चविलाय याचं विश्लेषण, यावरून आपण त्याला पुरस्कार देतो, संसद रत्न पुरस्कार. कोणता पुरस्कार देतो आपण? संसद रत्न पुरस्कार. बाकी काही जण जातात ह्या माग तीनशे नंबरच्या माग चेअर असती, तिच्यावर जातात, झोप झाली बाहेर निघतात, कॅन्टीन असती, बंबाट खातात, एवढी मोठी नरम रम गादी असती, जुपुक जुपुक जुपुक, कुठलाही ताण नाही, देश मरो काही हो, कोणाला काही घेणं देणं नाही, जे ते उठायले फक्त लुटायले. आपल्या इथला नेता म्हणजे इशेच खलास. कळलं? आता मेन पहा, <coughs> ओके, आता मेन गोष्ट काय म्हणलो मी बाबा, संसद रत्न पुरस्कार ज्यानं प्रश्न उपस्थित केलाय, आपल्या मतदारसंघासंदर्भातचे प्रश्न मांडलेत, वादविवाद, सरकार एखादं विधेयक मांडलंय पण ते विधेयक किती चांगलं आहे किती वाईट आहे, जर ते वाईट असेल तर त्याबद्दल त्यांनी आपलं मत मांडलं पाहिजे, ते मत संबंधित स्पीकरला पटलं पाहिजे. त्यानंतर विधेयकावर चर्चा त्यानं केली पाहिजे, तो जास्तीत जास्त काळ उपस्थित राहिला पाहिजे, त्यानं जास्तीत जास्त निधी मिळून तो निधी आपल्या मतदारसंघामध्ये कसा खर्च केलाय याचं विश्लेषण त्यानं करून दाखवलं पाहिजे. अशा खासदाराला आपण पुरस्कार देतो, संसद रत्न पुरस्कार. मग जी सोळावी लोकसभा आहे या सोळाव्या लोकसभेचा आपण विचार केला तर महत्वाची गोष्ट, चालू कितवी आहे ती बी माहित पाहिजे बबनराव, सतरा. हा, काल फालतू कमेंट करू नका, राईट. हा, विनंती आहे. वीस नोव्हेंबरला संपत आहे. कसं काय रे शौर्य बॅच का? हो, गण्या गळ्यातील चेन डुप्लिकेट आहे, जाऊ दे. हा, तुला काय घेणं आहे बाबा, कशी असो, बरोबर आहे. तर पहा याच्यामधले पुरस्कार पाहिले आणि तुम्हाला माहित आहे की बाबा दोन हजार चोवीसला लोकसभा पार पडली, इथं पुन्हाही सरकार आलं भारतीय जनता पार्टी, पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा, कळलं, बरोबर आहे का? हा, आणि मग लक्षात घ्या पक्षाचं चिन्ह आहे कमळ आणि भारतात लोकसभा चालू आहे सतरावी. सतराव्या लोकसभेमध्ये सतरा लोकांना संसद रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आणि बाब्या त्याच्यापैकी महाराष्ट्रातले सात लोक आहेत ज्यांना हा पुरस्कार मिळाला आहे, त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे. आता मेन गोष्ट पहा, लोकसभेत चांगली कामगिरी करणाऱ्या विविध पक्षांच्या सतरा खासदारांना संसद रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. Yes, no problem. संसद रत्न पुरस्कार जाहीर झाला. तसेच संसदेत सातत्याने उत्तम कामगिरी करणाऱ्या चार जणांना विशेष ज्युरी पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यामध्ये भर्तृहरी महताब, भाजप पक्षाचे खासदार, राज्य ओडिसा, एन के प्रेमचंदन, क्रांतिकारी समाजवादी पक्ष, राज्य केरळ, त्यानंतर सुप्रिया सुळे, कळलं का, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार ज्यांचा पक्ष होता एन सी पी, स्थापना होती एकोणीसशे नव्याण्णव, सध्या हा पक्ष आहे अजित अनंतराव पवार यांच्या मालकीचा.
किंवा त्यांच्याकडे ते पक्ष आहे. त्यानंतर आहे श्रीरंग आप्पा बारणे, शिवसेना, शिवसेना <clears throat> संस्थापक बाळासाहेब ठाकरे, सध्या हा पक्ष आहे कोणाकड? एकनाथ शिंदे साहेबाकड. ओके, आता पहा मेन गोष्ट, सर्वांनी सोळाव्या लोकसभेपासून सर्वोत्तम कामगिरी कायम ठेवली होती म्हणून हा पुरस्कार सोळाव्या लोकसभेतल्या उत्तम कामगिरीसाठी देण्यात आलेला आहे. सध्या जी लोकसभा दोन हजार चोवीस पासून चालू आहे बबन्या, ती लोकसभा सतरावी आहे आणि दोन हजार चौदा पासून सत्तेत भारतात बीजेपी आहे. याच लोकसभेला विरोधी पक्षनेता पद भेटलंय आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेता आहेत राहुल गांधी, लोकसभेचे अध्यक्ष आहेत ओम बिर्ला. कळलं? चलो चला ओके. हा, आता मेन गोष्ट लक्षात घ्या, एवढ्या लोकांना हा पुरस्कार आहे आणि एवढे जे लोक आहेत ते सतरा खासदार आहेत. बाळांनो, सतरा खासदार असून या सतरा खासदारापैकी सात खासदार आपल्या महाराष्ट्रातले आहेत, ते विविध पक्षांचे आहेत. याच्यापैकी दोनदा संसद रत्न पुरस्कार जिंकणाऱ्या ज्या खासदार आहेत त्यांचं नाव सुप्रिया सुळे आहे आणि यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आहे. शरद पवार गट असून यांचा चिन्ह आहे पक्षाचं तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजविणारा माणूस. हेही आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. परीक्षेत काय येईल आपण सांगू शकत नाही, पण आपलं काम आहे अभ्यास करणं, काळाची गरज आहे. मी आवर्जून सांगितलं की बाबा सभागृहामध्ये त्यांना प्रश्न मांडले पाहिजे, विधायकावर त्यांना चर्चा केली पाहिजे, वादविवादामध्ये तो सहभागी झाला पाहिजे, जास्तीत जास्त निधी त्यांना आपल्या मतदारसंघात खर्चला पाहिजे, स्वतःचेच घरं नाही भरले पाहिजे, त्यांना आगाऊ कुटाणे केले न पाहिजे. ओके, आता मेन गोष्ट काय बाबा, पुरस्कार. काय म्हणतंय की हा पुरस्कार संसदेत उत्तम कामगिरी करणाऱ्या रवी किशन, हा हिरो आहे, तुम्ही पाहिला असेल, यस है ना, रवी तेजाच्या चित्रपटात यानं लय मार खाल्लेला आहे, पहा पाहिला असेल तुम्ही, त्यांना हा पुरस्कार आहे. तो भाजपचा खासदार आहे. निशिकांत दुबे हा देखील भाजपचा खासदार आहे. स्मिता उदय वाघ ह्या जळगाव जिल्ह्याच्या खासदार आहेत, कळलं का, त्या भारतीय जनता पार्टीच्या त्यांना हा पुरस्कार आहे. मेधा कुलकर्णी ह्या राज्यसभेच्या खासदार आहेत. यास हे तुम्हाला अभ्यास पाहिजे बरं. ए बाळा, परीक्षेत काय येईल काही सांगता येत नाही. राज्यसभेच्या खासदार आहेत. त्यानंतर परवीन पटेल हे भाजपचे खासदार आहेत. विद्युत बरन महतो हे भाजपचे खासदार, दिलीप सेकिया भाजपचे खासदार, अरविंद सावंत अरविंद सावंत. पहा लक्षात घ्या, मेन गोष्ट आहे बाबा, हे दक्षिण मुंबईचे खासदार आहेत आणि ते उबाठा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार आहेत. शिवसेना बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार आहेत. ते आहेत दक्षिण मुंबईचे खासदार. कुठले आहेत? दक्षिण मुंबई. कळलं? नरेश म्हस्के हे देखील शिवसेनेचे खासदार आहेत आणि ते ठाणे जिल्ह्याचे खासदार आहेत. बबन्या ठाणे जिल्ह्याचे. वर्षा गायकवाड ह्या दक्षिण मुंबईच्या खासदार आहेत. तुम्ही पाहिलं असेल उज्ज्वल निकम यांचा त्यांनी पराभव केला होता. यांना देखील संसद रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. कळलं का? यांना देखील काय करण्यात आलेले? एकूण लोकसभेच्या मतदारसंघाच्या एक छेद दहा पेक्षा कमी खासदार निवडून आले तर लोकसभा विरोधी पक्षनेता पद भेटत नसते. ऐ ए झुमू चुको. ओके, हा आता मेन गोष्ट पहा. समिती श्रेणीमध्ये भर्तृहरी महताब यांच्या अध्यक्षतेखाली वित्त स्थायी समिती आणि डॉक्टर चरणजीत सिंग चन्नी काँग्रेस यांच्या अध्यक्षतेखाली कृषी स्थायी समितीला त्यांच्या अहवालाच्या गुणवत्तेसाठी आणि कायदेविषयक देखरेखीतील योगदानासाठी सन्मानित केली जाईल. संसदेचे पावसाळी अधिवेशन एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. विरोधकांच्या गदारोळामुळे एकवीस जुलै दोन हजार पंचवीस ला सुरू झालं. विरोधकांच्या गदारोळामुळे पहिल्या आठवड्यांच्या बराच वेळ वाया गेला. आता पुढच्या आठवड्यात संसदेत ऑपरेशन सिंदूरवर दोन्ही सभागृहामध्ये चर्चा झाली. ऑपरेशन सिंदूर सात मे दोन हजार पंचवीस ऑपरेशन सिंदूर, कारण बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पहलगाम या ठिकाणी झालेला हल्ला, सव्वीस महिला है ना, त्यांचे नवरे विचारून त्यांना मारण्यात आलं, धर्म विचारून मारण्यात आलं आणि त्याचा बदला घेण्यासाठी आपण राबवलेली मोहीम, तिला आपण नाव दिलं तो ऑपरेशन सिंदूर. कोणकोणत्या ऑपरेशन परीक्षेत येतात हे देखील आपण पाहिलं होतं. यस, बावीस एप्रिल वसुंधरा दिवस आहे. डुकर तोंड्या ते बी ती ह्या पाठ पाहिजे. ओके, हा चलो ध्यान में दो. आता मेन गोष्ट काय, महाराष्ट्रातील सात खासदारांचा याच्यात समावेश. महाराष्ट्रातल्या सात खासदारांना हा पुरस्कार मिळाला आहे. मग त्यामध्ये पहिले आहे सुप्रिया सुळे, यांना हा दोनदा पुरस्कार, कळलं का, हा दोनदा पुरस्कार मिळाला आहे. ह्या बारामतीच्या खासदार आहेत. कुठले आहेत बाळा? बारामतीच्या खासदार. यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे आणि या पक्षाचं चिन्ह तुम्हाला माहित आहे, तुतारी वाजवणारा माणूस.
हा, तुतारी वाजविणारा माणूस हे या पक्षाचं चिन्ह आहे. त्यानंतर आहे अरविंद सावंत, हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार आहेत. येस नो बोलत चला. दक्षिण मुंबई, सॉरी हा, हे खासदार आहेत दक्षिण मुंबईचे. हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार आहेत आणि यांच्या पक्षाचं चिन्ह आहे मशाल. पक्षाचं चिन्ह काय आहे? मशाल. त्यानंतर मेधा कुलकर्णी ह्या भाजपच्या खासदार असून त्या राज्यसभा सदस्य आहेत, राज्यसभा खासदार आहेत. यस. त्यानंतर आहे नरेश म्हस्के, पहा बरं, हे आहेत शिवसेनेचे खासदार आणि ते आहेत ठाणे जिल्ह्याचे खासदार. शिवसेना पक्षाचं चिन्ह आहे धनुष्यबाण आणि पक्ष आहे एकनाथ शिंदे यांच्याकडे. पक्ष कोणाकडे? एकनाथ शिंदे यांच्याकडे. ओके, चला प्रत्येक गोष्टी क्लिअर करायला. हा पहा, वर्षा गायकवाड, हा वर्षा गायकवाड ह्या मुंबईच्या खासदार आहेत. त्यांचा पक्ष काँग्रेस आहे. पक्षाचं चिन्ह उजव्या हाताचा पंजा आहे आणि त्यांनी पराभव केला होता उज्ज्वल निकम यांचा. उज्ज्वल निकम यांचा पराभव केला होता त्यांनी. ए बाबन्या, परीक्षेत येतंय ते, ते तुला कळालं पाहिजे. हा हो, वर्षा गायकवाड मुंबई उत्तरच्या खासदार आहेत. यस. श्रीरंगाप्पा बारणे, पहा बरं कुठले खासदार आहेत? श्रीरंगाप्पा बारणे हे मावळ मतदारसंघाचे खासदार आहेत. पहा, श्रीरंगाप्पा बारणे हे कुठले आहेत? श्रीर श्रीरंगाप्पा बारणे हे मावळ मतदारसंघाचे खासदार आहेत. कळलं का? ते आहेत शिवसेना. शिवसेना पक्षाचं चिन्ह आहे धनुष्यबाण आणि तुम्हाला सांगितलं धनुष्यबाण कोणाकडे सध्या? एकनाथ शिंदे यांच्याकडे. स्मिता उदय वाघ ह्या भाजपच्या खासदार आहेत आणि त्या आहेत जळगाव जिल्ह्याच्या खासदार. चोवीस कॅरेट सोन्याचा जिल्हा म्हणून जळगावला ओळखल्या जाते. भाजप पक्षाचं चिन्ह आहे कमळ आणि सध्या पक्षाचे अध्यक्ष आहेत जे पी नड्डा. पक्षाचे अध्यक्ष आहेत जे पी नड्डा. यस. त्यानंतर पहा, दोन हजार दहा पासून या पुरस्काराची सुरुवात झाली. पहिला पुरस्कार लक्षात घ्या, प्राईम पॉइंट फाउंडेशन मार्फत चेन्नई या ठिकाणी पार पडलेल्या कार्यक्रमामध्ये देण्यात आला. आपल्या महाराष्ट्रातल्या सात लोकांना हा पुरस्कार आहे. सुप्रिया सुळे यांना सलग दोनदा, अरविंद सावंत दक्षिण मुंबईचे खासदार आहे ना, <clears throat> पक्ष आहे Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गट, मेधा कुलकर्णी भाजपच्या खासदार, पण राज्यसभा राज्यसभेच्या त्या खासदार आहेत. नरेश म्हस्के शिवसेना ठाण्याचे खासदार, वर्षा गायकवाड काँग्रेस उत्तर मुंबईच्या खासदार, काँग्रेस पक्षाच्या, काँग्रेसचं चिन्ह पंजा. श्रीरंग आप्पा बारणे शिवसेनेचे खासदार, मावळ मतदार मावळ लोकसभाचे लोकसभेचे ते खासदार आहेत. स्मिता उदय वाघ जळगावच्या खासदार आणि त्या भाजपच्या असून त्यांच्या भाजपच्या पक्षाचं चिन्ह कमळ आहे. या समजलं क्लिअर? तर अशा पद्धतीनं हा पुरस्कार दिला जातो. कळलं का? हो. आणि मग निकमला तुम्ही पाहिलं असेल, उज्ज्वल निकमला देखील राज्यसभेचा खासदार करण्यात आलेला आहे. उज्ज्वल निकम सध्या राज्यसभेचे खासदार आहेत. ओके, तर परीक्षेत कसाही प्रश्न विचारला तर तुला आलं पाहिजे. ए पी जे अब्दुल कलाम यांच्या संकल्पनेतून या पुरस्काराची निर्मिती. ते दोन हजार दोन ते दोन हजार सातच्या दरम्यान भारताचे राष्ट्रपती होते. येस नो बबन्या? हा, बाकीच्या खासदारांना पुरस्कार भेटत नाही, कदाचित ते बोलत नसतील, कळलं का? किंवा आपण बोलू शकत नाही याच्या सेटिंग बिटिंग असेल का, का अनेक खासदारांनी काम चांगलं केले पण त्यांना पुरस्कार नसेल, कदाचित त्यांची येणारी वेळ असेल त्याच्यात तो पुरस्कार त्यांना भेटेल. ओके, तर अशा पद्धतीनं कोणाला कोणता पुरस्कार आहे, महाराष्ट्रातले सात लोक कोणते, येणाऱ्या फेब्रुवारी महिन्याच्या दरम्यान आपला पोलीस भरतीचा पेपर होईल, त्या दरम्यान आपल्याला प्रश्न विचारले तर त्या प्रश्नाचे उत्तर यायला पाहिजेत. उद्या आपल्याला नगर परिषद, नगरपालिका, नगरपंचायतीवर बोलायचंय. त्याच्यानंतर या आचारसंहितेचा आपल्या भरतीवर काही परिणाम होईल का, एस सी बी सीचं काय मॅटर आहे, ई डब्ल्यू एसचं काय, महिला तीस टक्के आरक्षणाचं काय, ह्या प्रत्येक गोष्टीवर बाळांनो उद्या आपण चर्चा करणार आहोत. ओके, चला सर्वांनी अभ्यास करा, वायफळ गोष्टीकडे लक्ष देऊ नका. आपण आपली आणि आपल्या परिवाराची काळजी घेसाल आपली अशी अपेक्षा करतो. सर्वांना येणाऱ्या परीक्षेसाठी भरभरून शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. Good night.